ते तिन्ही
सुरुवात अधिवेशन बघ. रोल साहेब, अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, बराच गाजतोय. लिफ्टमध्ये गेले uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस. मुझको भी तो लिफ्ट करत हे गाणं ऐकलं होतं, पण याच लिफ्टचा किस्सा भविष्यामध्ये गाजेल असं वाटतंय.
असे प्रत्येक अधिवेशनात लिफ्टमध्ये माझे किस्से अनेक आहेत, आपणही पाहिले आहेत, परंतु त्यांचं प्रेम आहे आणि आमचंही प्रेम आहे, तर प्रेम असंच चालू राहू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
आम्ही प्रश्न विचारला उद्धवजींना की सध्या राजकारणात कोण कोणाला डोळा मारतोय कळत नाही, ते म्हणतात उद्यापासून गॉगल घालून फिरावं लागेल.
मी तर गॉगल रोजच घालतो, त्यामुळे मी कोणाला डोळा मारतोय कळतच नाही.
बरं, हिजाब बद्दलचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, काय नेमकं तुम्हाला वाटतं त्यावर?
नाही, जो काय निर्णय झाला आहे, जो कोर्टाने सांगितला आहे तो संविधानाच्या अधिकारात सांगितला आहे. हा प्रत्येक संस्थेचा स्वतःचा वैयक्तिक अधिकार आहे आणि धर्माच्या नावाखाली कुठल्याही प्रकारे स्वतःचा धर्म वाढवण्यासाठी हिंदुस्थानातल्या संविधानाचा अनादर करणं हे अयोग्य आहे. मला वाटतं ज्यांच्या विरोधात हा निर्णय दिला त्यांनी देखील त्याचं काल स्वागत केलं आहे. आणि माझं तर ह्या पुढे जाऊन म्हणणं आहे, कदाचित आपल्यासमोर बोलणं हे फार प्राथमिक स्वरूपाचं ठरेल, परंतु ज्या पद्धतीमध्ये या निवडणुकीत देखील हिजाब घालून मतदान केलं गेलं, ज्या मतदानाच्या माध्यमातून खोट्या मतदानाच्या देखील बातम्या बाहेर आल्या, आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्या समोर आल्या, संविधानाच्या अधिकारामध्ये मद्रास हायकोर्टाचा देखील एक निर्णय त्यामध्ये आला होता की हिजाब घालून मतदान न करता प्रत्येकाने आपला चेहरा घालून मतदान केलं पाहिजे. माझी देखील ती तयारी चालली आहे. मी वेगवेगळ्या विविध तज्ज्ञ, विविध ॲडव्होकेटशी बोलतो आहे, सॉलिसिटर जनरलशी बोलतो आहे आणि या बाबतीतली एक पी I L लवकरच मी देखील दाखल करणार आहे की येणाऱ्या पुढच्या भविष्यातल्या निवडणुकांमध्ये चेहरा दाखवून मतदान झालं पाहिजे, जेणेकरून माणसाची आयडेंटिटी संविधानाने दिलेल्या अधिकारात होईल.
पण हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे भविष्यामध्ये सुद्धा, कारण हे ज्या पद्धतीनं एक गट्टा मतदान झालं आणि बरेचसे प्रश्न सुद्धा उपस्थित केले गेले.
नाही, आजकाल ज्या टेक्नॉलॉजी आल्या आहेत त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ज्या पद्धतीमध्ये इंडी आघाडी किंवा महाविकास आघाडीने ज्या पद्धतीमध्ये लोकांसमोर जी भूमिका मांडली आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून खोटं बोला पण रेटून बोला काम केलं, त्यामध्ये ज्या पद्धतीमध्ये हिजाब घालून मतदान झालं हे संशयास्पद आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं, चंद्रकांत दादा पाटील आज दानवेंच्या कॅबिनमध्ये गेले, त्या ठिकाणी त्यांना चॉकलेट त्यांनी खाऊ घातलेलं आहे. uddhav thackeray सुद्धा तिथे होते. भविष्यातील ही एक नांदी आहे अशी सुद्धा चर्चा आता धरू लागली.
चंद्रकांत दादा पाटील हे संसदीय कार्यमंत्री आहेत, त्यामुळे संसदीय कार्यमंत्री या नात्याने विधानमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सभापती, उपसभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष, विरोधी पक्ष नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं जाऊन स्वागत करणं, त्यांना मिठाई पेढा भरवणं ही प्रथा परंपरा जेव्हापासून संसद किंवा विधानसभा चालू झाली तेव्हापासूनची आहे. मला वाटतं त्यांनी त्यांच्या कर्तव्याचं पालन केलं, यासाठी दुसरा कुठला विचार करण्याची गरज नाही. धन्यवाद.